दिवाळीच्या वेळी अत्यंत वाईट घटना छत्रपती संभाजीनगरमध्ये घडलेली आहे. नक्की काय झालेलं आहे पहा. चॅनलवरती नवीन असाल तर एम एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. भारती ही झोपेतून उठत नसून ती बेशुद्ध अवस्थेत असल्याचा फोन भारतीचा भाऊ ज्ञानेश्वर भगवान कदम यांना आला. तसेच तिला वैजापूरच्या शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आल्याची माहिती ज्ञानेश्वरला मिळाली. त्यामुळे आपल्या चुलत भावासह ज्ञानेश्वर वैजापूरच्या शासकीय रुग्णालयात पोहोचला. तसेच अपघात विभागात जाऊन बहिणीला पाहिले असता तिचा मृत्यू झाला होता. तर भारतीच्या गळ्यावर गळा दाबल्याचे व्रण दिसून आले. सोबतच गळ्यावर ओरबडल्यासारख्या खुणा दिसत होत्या. त्या ठिकाणी लाल झाल्याचे दिसत असल्याने तिचा गळा दाबण्यात आल्याचा संशय येत होता. याबाबत भारतीच्या पती व सासू सासरे यांना विचारणी केला असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यामुळे ज्ञानेश्वर भगवान कदम यांच्या फिर्यादीनुसार गुन्हा दाखल करण्यात आला. तर छळून छळून पतीनेच खून केल्याचे नंतर उघड आले. भारतीचे बारा वर्षापूर्वी कापूस वडगाव येथे संतोष दिनकर थोरात सोबत लग्न झाले होते. तसेच लग्नाच्या वेळी भारतीच्या वडिलांनी दीड लाख रुपये हुंडा व अंगावर दागिने दिले होते. सोबतच संसार उपयोगी वस्तू दिल्या होत्या. दरम्यान भारती सासरी नांदण्यास आल्यानंतर सुरुवातीचे सहा महिने चांगली वागणूक देण्यात आली. मात्र काही दिवसांनी पती व सासरचे लोक संगनमत करून वेगवेगळ्या कारणावरून भांडून लागले भांडण करू लागले. तसेच नेहमी तुझ्या बापाने आम्हाला काय दिले नाही, तुझ्या माहेरून पैसे घेऊन ये अशी मागणीसुद्धा करत होते. मग दिवाळीच्या दिवशीच पतीने असं भयानक कृत्य केल्याचे उघडकीस आलेलं आहे.